पहिला प्रश्न, पृथ्वीशिवाय कोणत्या ग्रहावर मानवजीवन शक्य आहे? ऑप्शन्स आहेत ए मंगळ, बी शुक्र, सी बुध, डी शनी. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मंगल. मंगळ ग्रह इतर ग्रहांच्या तुलनेत तापमान आणि वातावरणाच्या दृष्टीने अधिक अनुकूल आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या माशाचा पोट डोक्यात असतो? ऑप्शन्स आहेत ए व्हेल, बी झिंग्या, सी राणी, डी डॉल्फिन. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी झिंग्या, कारण त्याची शरीररचना अशी असते की त्याचे मुख्य अवयव डोक्याच्या भागात येतात. तिसरा प्रश्न, कोणत्या देशात सर्वाधिक लोक बेरोजगार फिरतात? ऑप्शन्स आहेत A America, B Bharat, C Nepal, D चीन. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भारत. भारतात बेरोजगारी दर जास्त आहे, पण ताज्या आकडेवारीनुसार ही संख्या बदलत असते. चौथा प्रश्न, कोणत्या देशातील लोक सर्वाधिक पिझ्झा खातात? ऑप्शन्स आहेत ए अमेरिका देशातील लोक, बी रशिया देशातील लोक, सी जपान देशातील लोक, डी भारत देशातील लोक. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका देशातील लोक. पाचवा प्रश्न, कोणत्या जीवाचे हृदय एका मिनिटात 1000 वेळा धडकते? ऑप्शन्स आहेत ए पाल, बी विंचू, सी साप, डी बेडूक. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पाल. काही प्रकारच्या पालांचे हृदय वेगाने धडकते. सहावा प्रश्न, भारतातील सर्वात उंच धरण कोणते आहे? ऑप्शन्स आहेत A Tehri, B Nagarjuna, C Matatil, D Hirakud. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए टिहरी. सातवा प्रश्न, कोणत्या देशातील लोक सर्वाधिक पूजा करतात? ऑप्शन्स आहेत A Italy, B Sri Lanka, C Bharat, D America.
योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत. भारत हा धार्मिक विधी आणि पूजेच्या प्रमाणात आघाडीवर आहे. आठवा प्रश्न, महाभारताचे जुने नाव काय होते? ऑप्शन्स आहेत ए जयसंहिता, बी रामायण, सी गोत्र, डी यापैकी काहीही नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जयसंहिता. नववा प्रश्न, कुत्र्याशिवाय अजून कोणत्या प्राण्याला बॉम्ब शोधायला शिकवले जाते? ऑप्शन्स आहेत ए वाघ, बी मधमाशी, सी कबूतर, डी माकड. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मधमाशी. दहावा प्रश्न, कोणता प्राणी जन्मल्यानंतर 2 महिने झोपतो आणि बाळासारखं रडतो? ऑप्शन्स आहेत ए हरिण, बी कांगारू, सी जिराफ, डी अस्वल. योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अस्वल. अस्वलाचे बाळ जन्मानंतर बराच वेळ निष्क्रिय असते. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.